हो हाके तात्या, जरा डोक्यावरची वीग बाजूला काढा आणि टक्कल पुसा एकदा. प्रचार करतो एकाचा, निवडून आला एक, आणि ते निवडून आणणारा मी.
बोलत असताना
ओबीसी समाजाला दुखवण्याचं काम करत नाहीत, पण तुम्ही बोलत असताना मराठा समाज, मराठा समाज, अरे हाके मराठा. नमस्कार, मी उदय.
समाज.
ऐकावं तेवढं नवलच. जर बघितलं तर आत्ता एक नवीनच हाकेंनी स्टंट उभा केलाय. हाके म्हणतायत की महाराष्ट्रातले जेवढे काही मराठा आमदार असतील किंवा जे बी जे पीचे आमदार आलेले आहेत ते सगळे निवडून हाकेंनी आणलेले आहेत, असं हाकेंचा दावा सध्या व्हायरल होताना पाहायला मिळतोय. आणि हाके हे बोलताना सुद्धा व्हायरल होताना व्हायला पाहायला मिळत आहे. म्हणजे हाके हे आंदोलनासाठी लढत नव्हते हे सिद्ध होताना पाहायला मिळत आहे. हाके हे लढत होते फक्त स्वतःच्या मंत्रिपदासाठी, स्वतःला विधान परिषदेवरती कसं घेता येईल, तर मला विधान परिषद नको असं हाकेंचं एक वक्तव्य सध्या व्हायरल होत आहे. तर हाकेंना काय पाहिजे, तर हाकेंना पाहिजे गृहमंत्री, अर्थ खातं. आहो हाके तात्या, जरा डोक्यावरची वीग बाजूला काढा आणि टक्कल पुसा एकदा, नाही का? टक्कल पुसून तुमच्याविषयी तुमचे समाज बांधव काय म्हणतायत या व्हिडिओमधून ऐका एकदा तुम्ही.
लक्ष्मण हाके ही एकदाही म्हणले नाही की देवेंद्र फडणवीस तुम्ही आमचं एसटीचं आरक्षण पहिल्या कॅबिनेटमध्ये दोन हजार चौदाला देतो म्हणला होता, तुम्ही आमची अंमलबजावणी करा. धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर असतील, राम शिंदे असतील, हे अत्यंत देवेंद्र.
ऐकलं? आणि ही हाकेंचं जे काय हाकेंचं वक्तव्य आहे ते तुम्हाला दाखवतोय आणि वाचूनही दाखवतोय. मला फक्त विधान परिषद आमदारकी नको, तर गृह किंवा अर्थ खातं हवं, कारण मी राज्यात पन्नास टक्के असणाऱ्या ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व करतो. ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व करता किती ओबीसीनं तुमच्या मनावरती मतदान टाकलंय हेही अगदी तपासून बघूया. कारण तुम्ही ज्या ज्या ठिकाणावरती सभा घेतल्या किंवा ज्या ज्या ठिकाणी तुम्ही प्रचारासाठी गेलात ते ठिकाण आहेत गेवराई. गेवराईच्या उमेदवाराला किती मतं पडली बघा, हेही तुम्हाला दाखवतोय. घनसावंगी, भूम, तुळजापूर, लोहा, अहमदपूर, आष्टी, परतूर, जिंतूर या ठिकाणी उमेदवार उभे केले त्यांनी. आणि ते सुद्धा कुणाच्या याच्यावरती, तर वंचित बहुजन आघाडी अर्थातच आदरणीय प्रकाश आंबेडकर यांच्या म्हणजे पक्षाकडून त्यांनी उमेदवार उभे केले आणि त्यांना मतदान जे पडलंय ते ओबीसीचं पडलं नाही, त्यांना मतदान पडलं वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्याकडे बघून लोकांनी भरघोस मतं, जी काही मतं मिळालीत वीस हजार, काहींना म्हणजे तीस हजाराच्या पुढे आकडाच नाहीये म्हणजे हाकेंच्या उमेदवारांचा, तर ते जर बघितलं तर वंचित बहुजन आघाडीचा सुद्धा मताचा टक्केवारी घसरवण्यामध्ये मोठा वाटा जर कुणाचा असेल तर ते लक्ष्मण हाके यांचा आहे. वंचित बहुजन आघाडीचा मागचा रेशो जर काढला, मतांचा आकडा जर काढला, टक्केवारी जर काढली तर आता टक्केवारी ढासळलेली पाहायला मिळते. कारण लक्ष्मण हाके हे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी जात होते का त्यांना पाडण्यासाठी जात होते हेही त्यांनीच कबूल केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे जर बघितलं तर मी प्रचार करतो एकाचा, निवडून आला एक आणि ते निवडून आणणारा मीच, असं बोलणारे हाके आता पाहायला मिळत आहेत. अहो हाके तात्या, तुम्ही एकदा महाराष्ट्रामध्ये तुमचं वक्तव्य जे काही आहे ते एकदा स्पष्ट बोलूनच टाका ना की तुम्ही बीजेपीचं काम करताय किंवा मी बीजेपी पुरस्कृत नेत्यांचे कामं करतोय, हेही एकदा तुम्ही बोलून टाका. किंवा ते नाही तर मला आता विधान परिषदेवरती घ्यावं, मला गृहमंत्री द्यावं, मला अर्थ खातं द्यावं किंवा याच्या पलीकडे जाऊन मला मुख्यमंत्री द्यावं, नाही तुम्हाला पंतप्रधान करावं. अहो तुमची लायकी बघा, तुम्ही पंतप्रधान होण्याच्या लायकीचे आहात का? तुम्ही इतर आमदारांच्या विषयी काय बोलताय? म्हणजे किती जळाऊ वृत्ती एखाद्या व्यक्तीची असू शकते. तर ती एक ही पोस्ट तुम्हाला सांगतो, सातवी आठवी पास असलेले धसला जर तुम्ही मंत्री करणार असाल तर त्यापेक्षा मला करा, माझी लायकी ज्ञान जास्त आहे, मला राज्यात गृह अर्थ मंत्री किंवा शिक्षण मंत्री करा. अहो तुमचं ज्ञान किती आहे हे लोकांना माहिती आहे. तुम्ही किती कॉपी बहादर आहात, तुम्ही किती लोकांचं म्हणजे उपोषण कसं डिक टू कॉपी करायचं जरांगे पाटलांचं हेही तुम्ही केलेलंच आहे. जरांगे पाटील जसे हॉस्पिटलला ॲडमिट होतात तसंच आपण ॲडमिट व्हायचं, पुन्हा त्यानंतर कोणाच्या हातून उपोषण सोडायचं तर बोलवारे कोणतरी, तोही व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. अरे हाके साहेब, आम्ही म्हणजे एक सांगतोय की जरांगे पाटलांचा फॅक्टर चालला नाही असं तुम्ही म्हणताय, तर मग जे मराठा आमदार सध्या निवडून आलेले आहेत मागच्या वर्षीच्या मागच्या वेळेसच्या तुलनेमध्ये आज जास्त मराठा आमदार निवडून आलेले आहेत, हे कसे काय आले? हा सुद्धा एक जरांगे फॅक्टरचाच किस्सा आहे. आणि हे तुम्ही तर म्हणाला होता एकही मराठा आमदार निवडून आला न पाहिजे, मग कसे मराठा आमदार निवडून आले हाकेजी, तुम्ही एकदा सांगा हे सुद्धा, कारण तुम्हाला बोलण्यासाठी तुमच्याकडे काही नाहीच आहे. आणि जर बघितलं यापुढे जाऊन म्हणजे जळाऊ वृत्ती जर बघितली तर सुरेश धसांना तुम्ही मंत्रीपद देता. अहो ते लोकांच्या मतावरती निवडून आले, ते कुणाच्याही मतावरती निवडून येऊ द्या, पण ते लोकांच्या मतामधून निवडून आले. तुम्हाला मतं किती पडतात? पाच हजाराच्या आत. विधानसभे विधानसभेला उभे राहिले तर दोनशे तीनशेच्या आत. अहो स्वतःलाच तुम्हाला मतं मिळत नाहीत आणि तुम्ही लोकां जे निवडून आलेत त्यांची तुलना स्वतःसोबत करून घेता. नुसतं बरळून आणि स्वतःची म्हणजे बडबड करून तुलना होत नसते. तर जरांगे पाटलांचा फॅक्टर चालला नाही हेही बोलत आहेत, तर ह्याच्यावर सांगेल जरांगे पाटलांनी एकही माणूस उभा केला नाही, जरांगे पाटलांनी कुणाला पाठिंबाही दिला नाही, जरांगे पाटलांनी यावेळेस कुणाला पाडा असाही शब्द वापरला नाही. हे सुद्धा तुम्हाला विचारायचं असेल तर परळीमध्ये जाऊन विचारा, ते व्यक्ती सुद्धा जरांगे पाटलांच्या भेटीला आले होते. त्यांना माहिती आहे की जरांगे पाटलांचा स्वभाव आणि जरांगे पाटील कुठल्या जातीचा द्वेष करतात का हेही त्यांना माहिती आहे. कारण रात्री बारा बारा दोन दोन वाजता सर्वच नेते येऊन भेटून गेलेले आहेत. त्यामध्ये तुमच्यासोबतचे सुद्धा नेते त्या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये येऊन भेटून गेलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि यामध्ये जर सांगेल पुन्हा एक गोष्ट आहे त्यांची, म्हणजे ते काय म्हणतायत वाचून दाखवतो. मनोज जरांगे सभेला जिथे जातील आणि ज्या उमेदवाराला पक्षाला जरांगे पाठिंबा देतील त्याच्या विरोधात ओबीसी असतील, कोणाला पाठिंबा द्यायचा कोणाला पराभूत करायचं याची आमच्याकडे यादी तयार आहे. उमेदवार जाहीर झाल्यावर आम्ही सर्व स्पष्ट करू. तुम्ही उमेदवार जाहीर झाल्यावर सर्व स्पष्ट करणार होता. उमेदवार जाहीर झाले, तुम्ही प्रचारही केला, तुम्ही नांदेड असेल, गेवराई असेल, घनसावंगी असेल, तुळजापूर असेल, अशा अनेक जाग्यावरती महाराष्ट्रामध्ये तुम्ही प्रचार केला, पण तुम्ही तुमचा एकही उमेदवार प्रचार केलेला निवडून आणू शकला नाहीत, हे सुद्धा सत्य आहे. आणि तुम्ही सांगताय की मी बीजेपीला कसं काय निवडून आणलं. आहो, बीजेपीला निवडून आणण्यामागे तुमचा हात नाही हाकेजी, त्यामध्ये मराठा समाजाचा सुद्धा आहे, ओबीसी बांधवांचा सुद्धा आहे आणि सगळ्यांनी मिळून एक म्हणजे मतदान केलेलं आहे. किंवा ज्या काही गोष्टी या मतदानाच्या वरती आपण बोलणार आहोत त्याच्यावरती वेगवेगळे डिस्कशन आहे, ते वेगवेगळ्या संभ्रमातल्या म्हणजे गोष्टी आहेत. त्यामध्ये ई व्ही एम असेल किंवा अशा अनेक गोष्टींचा जर बघितलं तर त्यामध्ये वेगवेगळे तर्कवितर्क सध्या महाराष्ट्रामध्ये लावले गेलेले आहेत. पण हाकेजी, हाके तात्या, हाके तात्या तुम्ही म्हणताय जरांगे कसं काय झालं, आहो कसं काय नाही, कुणाचा बापाचा बाप जरी सत्तेत आला तरी जरांगे पाटील थांबत नाहीत आणि जरांगे पाटील आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाहीत, हेही तेवढंच सत्य आहे. आणि तुम्ही एक सांगताय की मी म्हणजे आज जर बघितलं, मी आंदोलन कशासाठी करत होतो, मी आंदोलन करत होतो की ओबीसी समाजातल्या म्हणजे गोरगरिबांच्या आरक्षणामध्ये कोणी घुसू नये. सतरा जाती तर घुसल्या, त्याच्याविषयी तर तुम्ही काहीच बोलला नाहीत. त्याच्या पलीकडे जाऊन सांगेल, तुम्ही काय म्हणाला होतात की धनगर समाजाला एस टी प्रवर्गामध्ये जाण्यासाठी म्हणजे फडणवीसांनी मार्ग मोकळा करावा. फडणवीसांनी तो मार्ग मोकळा केला नाही. पण आता तुमचं काय मागणी आहे? आता मागणी आहे मला गृह खातं द्यावं, मला अर्थ खातं द्यावं किंवा मला शिक्षण मंत्री करावं. अशा मागण्या म्हणजे तुम्ही किती लबाड आहात हेही सगळ्यांना कळायला लागलेलं आहे. कारण धनगर समाजाचा गोरगरीब धनगर बांधव यांना एस टीमध्ये जाण्यासाठी तुम्ही फडणवीसांना बोलत नाहीत की आता सत्ता आली आहे, एवढे माणसं निवडून आलेली आहेत, किंवा तुमच्यामुळे तर आलेच नाहीत, पण पुन्हा म्हणा की माझ्यामुळे एवढी माणसं निवडून आली आहेत, पण धनगर समाजाला एस टीमध्ये जाण्यासाठी तुम्ही वाट मोकळी करून द्यावी या संदर्भात हाके का बोलत नाहीयेत? याच्या पलीकडे जाऊन सांगेल, ज्या हाके किंवा जे छगन भुजबळ धनगर समाजाचा कळवळा आल्यासारखी भाषा करतात तेच छगन भुजबळ जर बघितलं तर धनगर समाजाला एस टीमध्ये जाण्यासाठी कधी एक शब्द सुद्धा ब्र सुद्धा बोलत नाहीयेत. कारण यामध्ये पूर्ण खुलासा एका व्हिडिओच्या माध्यमातून धनगर समाजाच्या बांधवानं केलेला आहे. तर म्हणजे ज्याच्या मांडीवरती डोकं ठेवून हाकेजी तुम्ही उपोषणाला बसतात तो बांधव तुमची सत्यता बाहेर काढायला म्हणजे वेळ लावलेला नाही. त्या बांधवांनी पूर्ण व्हिडिओ समोर आणलेला आहे, त्याची क्लिप तुम्हाला
काय का मनोज जरांगे पाटील गेल्या एक वर्षापासून जाहीर पाठिंबा धनगर आरक्षणाला देत आहेत, परंतु छगन भुजबळ त्याबद्दल भ्र शब्द बोलत नाहीये. छगन भुजबळांनी भूमिका जाहीर करावी.
तुम्हाला पुन्हा वारंवार म्हणजे दाखवायची गरज नाही, कारण आपल्याला क्लिप दाखवलेली पुन्हा दाखवेल. आणि या सगळ्या घडामोडी जर बघितल्या तर हाके किती लबाड आहेत आणि लबाडाच्या म्हणजे जर बघितलं दुसऱ्याचं लेकरू आणि पाळणा हलवायला हे जसं जरांगे पाटील बोलले की दुसऱ्याच्या लेकराचा पाळणा हलवायचा आणि म्हणायचं माझंच आहे. आहो ती ते बोलणं बंद करा. आता तुम्ही सत्य बोलायला सुरुवात करा. विधान परिषदेवर जा, नाहीतर पंतप्रधान व्हा, नाहीतर काय व्हायचं तर व्हा, पण हाके तुम्ही सत्य बोललं पाहिजे आणि समाजाच्या पुढं, कारण तुम्ही ज्यांच्या ज्यांचा प्रचार केलेला आहे गेवराईमध्ये असेल, ह्या सगळ्या उमेदवारांना किती मतं पडलीत, त्यांचं डिपॉझिट सुद्धा काही जणांचं जप्त झालेलं पाहायला मिळत आहे. म्हणजे तुमची एवढी ताकद आहे, पन्नास टक्के ओबीसी समाज माझ्यासोबत आहे असं बोलताय. मरा म्हणजे ओबीसी समाजामध्ये फक्त धनगर समाज नाही, माळी समाज नाही, तर साडेचारशे जाती आहेत आणि त्यामध्ये मराठा सुद्धा आहे. तर यापैकी कोणत्या जाती तुमच्यासोबत आहेत हेच तुम्हाला माहित नाही, कारण तुम्ही सभेला निघाले की दोनशे माणसं तुमच्यासोबत आणि शंभर माणसं, यापेक्षा तुमच्यासोबत कधीच गर्दी जमली नाही, हेही वास्तव आहे. आणि ती सुद्धा जमलेली गर्दी पैशानं जमवलेली आहे, असे सुद्धा व्हिडिओ जमा व्हायरल झालेले आहेत. मग या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर तुम्ही लबाड आहात हे सिद्ध होताना पाहायला मिळत आहे. आणि हाकेजी तुम्हाला पुन्हा एकदा सांगेल, भाषा कुणालाही बोलत असताना व्यवस्थित आणि भाषा आम्हालाही तुमच्यासारखं बोलता येतं, पण ते इतकी भाषांची पातळी न घालवता, कारण तुम्ही स्वतःला प्राध्यापक म्हणता पण प्राध्यापकाचा एकही गुण तुमच्यामध्ये नाही. तुमच्यापेक्षा पाचवी सातवी आठवी शिकलेली माणसं एक चांगलं बोलू शकतात आणि समाजाला त्याचा न्याय देऊ शकतात. किंवा या सगळ्या जर बघितल्या तर तुम्ही सांगता हे सातवी शिकलेला मंत्री, तो पाचवी शिकलेला मंत्री, तो तिसरी शिकलेला मंत्री, तुमची लायकी उभा राहिल्यानंतर तुम्हाला कळालेली आहे. दोनशे अडीचशे तीनशे मताच्या पुढे तर तुम्ही गेलाच नाहीयेत आणि पाच हजाराच्या आतमध्ये तुम्हाला म्हणजे ज्यावेळेस खासदारकीला उभं राहिला, ज्या ठिकाणी बहुसंख्य साठ टक्के ओबीसी समाजाचा मतदारसंघ मानला जातो, त्या मतदारसंघामध्ये पाच हजाराच्या पेक्षा जास्त मतं तुम्हाला मिळाली नाही, हे सुद्धा सत्य नाकारता येणार नाही. हाकेजी आपली लायकी ओळखली पाहिजे. आणि आम्ही बोलत असताना कुठल्याही धनगर समाजाला दुखवण्याचं काम करत नाहीत, आम्ही बोलत असताना ओबीसी समाजाला दुखवण्याचं काम करत नाहीत, पण तुम्ही बोलत असताना मराठा समाज मराठा समाज, अरे हाके मराठा समाज जर बघितला गावगाड्यातल्या सगळ्या ओबीसी धनगर सगळे बांधव जे आहेत आजही आम्ही गुणागोविंदानं नांदतो आणि आम्ही एकमेकांचा द्वेष करत नाही, जातीचा द्वेष नाही, तर मराठा समाज हा आपलं आरक्षण स्वतःचं मागतो आहे आणि मराठा समाजाचं आरक्षण ओबीसीमध्ये आणि ते कुणबी प्रवर्गामध्ये आहे, ते घेतल्याशिवाय मराठा समाज थांबणार नाही. कारण आता यापुढेही आंदोलनाला दिशा जरांगे पाटील देणार आहेत. मंत्री झाल्यावरती या एकदा पुन्हा वडीगोद्रीला उपोषणाला बसायला बघा, कारण तुम्ही उपोषणाला बसणार नाही. तुम्हाला मंत्री व्हायचंय, तुम्हाला आमदार व्हायचंय, तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी व्हायच्या होत्या किंवा तुम्हाला म्हणजे यांच्या बाजूला जाऊन बसायचं होतं प्रस्थापितांच्या, आणि त्यामुळेच तुम्ही हे सगळं आंदोलन उभं केलं होतं. कुणाकुणाकडून कसे कसे पैसे आणले याच्याविषयी तुमच्याविषयी पोलखोल झालेली आहे. या सगळ्या घडामोडी जर बघितल्या तर हाके तात्या आता आपली वीक बाजूला काढा, टक्कल एकदा पुसा आणि स्वतः मंत्री होण्या एव एवढे योग्य आहात का हे स्वतःचे एकदा सांगा. आणि हे तुम्हाला व्हिडिओ जर आवडले असतील नक्की शेअर करा, इतर बांधवांपर्यंत पोहोचवा आणि अशा सगळ्याच घडामोडी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम मी करत असतो. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद. हो हाके तात्या जरा डो.